नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आता रिक्षाची परमिट बंद होणार ही रिक्षावाल्यांना सुद्धा आता चाहूल लागलेली आहे. आणि आज आपण वडाळा RTOच्या ठिकाणी आहे. तर वडाळा RTOमध्ये सुद्धा आता मराठी लोकांचा टक्का वाढू लागलेला आहे. आणि नवीन नवीन रिक्षा बघा ह्या पासिंगला आल्या. 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18, 20, 22, जवळजवळ 25, 26 ह्या मराठी रिक्षावाल्यांनी आता रिक्षा घेतलेल्या आहेत. नवीन टनाटन गाड्या बनवल्यात आणि आता ते RTOला पासिंगला आलेले आहेत. आणि काहीतरी 10-20 गाड्या पासिंग बी पहिले होऊन गेलेल्या आहेत. त्याच्यामुळं ज्यांना कुणाला रिक्षाची परमिट काढायची असतील तर त्यांनी तात्काळ RTOला जाऊन परमिट काढा आणि आपला स्वतःचा स्वयंरोजगार चालू करा. हे मात्र कुणी विसरू नका. आता कुठलं काम नाही, धंदा नाही, सरकारी नोकऱ्या नाही त्या. तर आता तुमच्याकडे लायसन बिल्ला नसला तरी तुम्ही लायसन बिल्ला काढू शकता, रिक्षाचं परमिट काढू शकता. 500 रुपयेची ऑनलाईन करायची, पोलीस रिपोर्ट घ्यायचा, 15 वर्षाचा दाखला घ्यायचा आणि तुम्हाला रिक्षा घ्यायची ना आपला व्यवसाय करायचा. तर ज्यांना कुणाला गरज आहे त्यांनी रिक्षाचं परमिट काढा आणि स्वयंरोजगार करा. लवकरच रिक्षाची परमिट बंद होतील. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.